नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 8 योजनेचे पैसे 1 सप्टेंबर 2024 पासून म्हणजेच 1 तारखेपासून राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 8 योजना कोणत्या आहेत, त्या 8 योजनेचे कोणत्या वेगवेगळ्या योजनेचे हेक्टरी किती रुपये जमा होणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या 1 तारखेपासून राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे 8 योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, याच्या संदर्भात या 8 योजनांची डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 1 तारखेपासून या 8 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता बघणार आहोत की कोण्या योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम 11 जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान 993 कोटी 1 लाख रुपये जमा होणार आहेत. ते 11 जिल्हे कोणते आहेत ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 8ही योजनेसाठी वेगवेगळे जिल्हे मंजूर आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती कळणार नाही. आता ही पहिली योजना आहे म्हणजेच अतिवृष्टीच्या अनुदानाची योजना आणि याच्यामध्ये 11 जिल्ह्यासाठी 993 कोटी 1 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे आणि या जिल्ह्यातील 14,09,318 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास 993 कोटी 1 लाख रुपये मंजूर झालेले होते आणि या सर्व शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान वाटप बाकी आहे त्या शेतकऱ्यांना आता हे वाटप 1 सप्टेंबर पासून होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे, KYC केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान 1 सप्टेंबर 2024 पासून हे जमा होणार आहे. मित्रांनो, पुढचं अनुदान आहे अवकाळी पावसाचे अनुदान. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास अवकाळी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती. त्यामध्ये जवळपास 23,96,061 शेतकरी पात्र केले होते. या शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. परंतु या सर्व शेतकऱ्यांपैकी बहुतांश शेतकरी बांधवांना हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे वाटप झाले, परंतु काही शेतकऱ्यांना अद्यापही हे पैसे वाटप बाकी आहेत आणि वाटप बाकी असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1 सप्टेंबर 2024 पासून हे पैसे जमा होणार आहेत. परंतु KYC ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अवकाळी पावसाचं अनुदान जमा होणार आहे. याच्यामध्ये सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. सरसकट हे अनुदान मंजूर केलेलं आहे, त्यामुळे 34 जिल्हे म्हणजे राज्यातील सर्वच्या सर्व जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा अपडेट खूप महत्त्वाचा आहे. ते अपडेट म्हणजे खरीप हंगाम 2023चा पीक विम्याचा अपडेट. मित्रांनो, राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील 33 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांना सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे खरीप हंगाम 2023 साठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की जे काही सरसकट पीक विमा मंजूर झालेला होता तो 34 जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे आणि जवळपास 3013 कोटी रुपयाची रक्कम सरसकट पीक विम्यासाठी मंजूर झालेली आहे. म्हणजे सरसकट पीक विम्याचा अर्थ असा होतो की तुम्ही क्लेम केलेला असेल किंवा नसेल तरी तुम्हाला पीक विमा भेटणार. त्यामुळे तुमचा महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना असेल किंवा नसेल तरी तुम्हाला सरसकट पीक विमा भेटणार, अशा प्रकारचा सरसकट पीक विम्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, पुढचा अपडेट म्हणजे 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदानाचं वाटप. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिला GR निर्गमित केला. त्या GR मध्ये 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये गंभीर आणि मध्यम स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारने जाहीर केला आणि दुष्काळ जाहीर केल्यामुळे त्या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत सुद्धा जाहीर केली आणि एकूण जवळपास त्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील 22,34,934 शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलं. जवळपास 2443 कोटी 22,71,000 रुपयाचं अनुदान मंजूर केलं. परंतु या सर्व शेतकऱ्यांपैकी आणि या सर्व निधीपैकी ज्या शेतकऱ्यांना हे निधी जमा झालेला नाही, ज्या शेतकऱ्यांचे पैसे अद्यापर्यंत बाकी आहे परंतु KYC झालेला आहे, KYC झालेली आहे परंतु पैसे जर बाकी असतील तर 1 सप्टेंबर 2024 पासून या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे सर्व अनुदानाचे पैसे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे या 40 तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे 1 सप्टेंबर पासून हे पैसे पुन्हा वाटपाला सुरुवात होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं अपडेट खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मागील 3 वर्षापूर्वीचे म्हणजे 2020, 2021, 2022 आणि 2023, सॉरी 2021, 22 आणि 23 या कालावधीमध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या नुकसानीमुळे, वेगवेगळ्या आपत्तीमुळे नुकसान झालं. त्यामुळे 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील 3 वर्षापूर्वीचा अतिवृष्टीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. एकूण 106 कोटी रुपये मंजूर आहेत आणि याच्यापैकी बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान 1 सप्टेंबर 2024 पासून हे जमा होणार आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, 10 जिल्ह्यातील म्हणजेच नाशिक, धुळे, जळगाव, याचबरोबर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या सर्व 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता, परंतु ते अद्यापर्यंत वाटप झालेला नव्हता. शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे परंतु हे 10 जिल्ह्यातलं अतिवृष्टी अनुदान बाकी असेल, तुम्हाला जर अद्यापर्यंत हे भेटलेलं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हे 1 सप्टेंबर 2024 पासून 1 सप्टेंबर 2024 पासून हे तुमच्या खात्यामध्ये येईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट रब्बी हंगाम 2023चा पीक विमा. मित्रांनो, खरीप हंगाम सॉरी मित्रांनो रब्बी हंगाम 2023चा पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता त्या शेतकऱ्यांचं भरलेला होता आणि ज्या भरपूर शेतकऱ्यांचं नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी क्लेमसुद्धा केले आणि रब्बी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी खरीप रब्बी ज्वारीचा क्लेम केला, गव्हाचा क्लेम केला, याचबरोबर हरभऱ्याचा क्लेम केला, या सर्व क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे क्लेम सर्व पात्र आहेत. त्यामुळे पात्र असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे 1 सप्टेंबरपासून जमा होणार. याच्या अगोदरही काही शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले होते, परंतु काही शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत. मग जमा व्हायचे राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे 1 सप्टेंबर 2024 पासून जमा होणार आहेत. मित्रांनो, आपण जर बघितलं तर राज्य सरकारचा रब्बी हंगाम 2023चा जे काही पीक विम्याचा जे काही त्यांचा वाटा आहे 733 कोटी रुपयांचा, ते शासनाचा हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे, ज्यामध्ये 9 विमा कंपन्यांचा समावेश आहे. या सर्व विमा कंपन्यांना वितरित केलेले आहेत. तर मित्रांनो, पुढचं आणि शेवटचं अनुदान म्हणजे कापूस सोयाबीनचं अनुदान. मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजेच राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून एक दिलासा देण्यात आलेला आहे. ते अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे, म्हणजेच कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी 4192 कोटी रुपये मंजूर केले आहेत. आणि सोयाबीन आणि कापूस जे काही पीक पाणीची अट होती ती सुद्धा अखेर शासनाने अट रद्द केलेली आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की सरसकट कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आम्ही शेतकऱ्यांना देत आहोत आणि हे अनुदान सुद्धा 1 सप्टेंबरपासून जमा होण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र आणि नाहरकत प्रमाणपत्र दिलेले नाही ते सुद्धा लवकर देऊन टाका. तुम्ही जर दिलेले नसतील तर लवकर द्या आणि दिलेले असतील तर 1 सप्टेंबरपासून तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या 8 योजनेचे पैसे, वेगवेगळ्या 8 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये KYC करून देखील जर जमा व्हायचे राहिले असतील तर ते पैसे 1 सप्टेंबरपासून तुमच्या खात्यामध्ये येतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या 8 योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.